नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. 28 फेब्रुवारी 2024ला माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे आणि हिला विजाप्रिया चतुर्थी म्हणून देखील ओळखले जाते. तर या निमित्ताने मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, काही सेवा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. माघ महिन्यात आपण सर्वांनीच गणेश जयंती अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली. गणेश भक्तांच्यासाठी, प्रत्येक गणेश भक्तासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. त्याचप्रमाणे माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थीला देखील खूप महत्त्व आहे. तर या निमित्ताने केलेले काही खास उपाय आणि काही खास सेवा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर छोट्या मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं आवडतीचं दैवत आहे आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केलेला उपाय आपल्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करणार आहे. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपण विघ्नहर्त्याची जेवढी सेवा आपण या दिवशी करू शकू तेवढी आपण करायला हवी. त्यानिमित्तानंच काही सेवा आणि उपाय आपण बघूया की, आणि तुम्ही तुमच्याच्याने शक्य असेल तर उपवास या दिवशी नक्की करा. ज्यांच्याच्याने शक्य असेल, ज्यांच्याच्याने शक्य नसेल त्यांनी देवाची सेवा केली तरी चालते. तर आपण या निमित्तानं काही खास उपाय करणार आहोत. तुमच्याच्याने शक्य असेल त्यापैकी तुम्ही एखादा उपाय या दिवशी करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा आहे. सकाळी उठल्यानंतर आपण शुचिर्भूत झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपल्याला गणपतीची पूजा करताना आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक करताना तुम्ही अथर्वशीर्ष हे आवर्जून म्हणा आणि 11 वेळा जर तुम्ही अथर्वशीर्ष म्हटलं तर अतिउत्तम. तर अथर्वशीर्ष म्हणताना तुम्ही 10-11 वेळेस जर म्हणणार असेल तर 10 वेळेस अथर्वशीर्ष म्हणायचं आणि 11 वेळेस फलश्रुती म्हणायची. पण फलश्रुती जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा ते अभिषेक पात्र हे बाजूला ठेवायचं. ते फलश्रुती म्हणताना आपल्याला अभिषेक करायचा नाही, फक्त हात जोडून आपण फलश्रुती ही म्हणायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे तीर्थ असते ते तुमच्या घरातील मुलांना द्या. हे तीर्थ अतिशय अमृतासमान काम करते. मुलांची तल्लख बुद्धिमत्ता होते, त्यांची एकाग्रता वाढते आणि त्यामुळे त्यांच्यात जे काही अवगुण असतील, म्हणजे जगाच्या पाठीवरती प्रत्येक मुलाच्यामध्ये काही ना काही दोष असतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही दोष असतात, तर ते सर्व दोष निवारण करण्याचं काम हे तीर्थ करते. त्यामुळे तुम्ही हे तीर्थ आवर्जून आपल्या मुलांना द्या. हे तीर्थ अतिशय अमृतासमान काम करते. त्यानंतर तुम्ही सकाळी अर्थातच मुलांना शाळा असते, तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी ते घरी आल्याच्या नंतर त्यांच्याकडून अथर्वशीर्षाचा पाठ नक्की करून घ्या. गणपती स्तोत्र त्यांना म्हणायला लावा, संकटनाशन स्तोत्र त्यांना म्हणायला लावा, प्रणम्य श्रीसा देवम 11 वेळेस तुम्ही म्हणा. मुलांना बाजूला बसवा, एकदा तरी त्यांचं लक्ष लागेल. मुलांचं लक्ष लागत नाही पण एकदा तरी 11व्या वेळेस तरी त्यांचं लक्ष नक्की लागेल आणि त्यांच्या कानावर काही नाही तरी ते मंत्र हे पडत राहतील. तर ही सेवा तुम्ही गणपती चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. तर दुसरी सेवा आहे दुर्वांची. तर दुर्वांची सेवा करताना आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहे. तर 21 दुर्वा असतात, म्हणजे 3 पानांची एक दुर्वा, तशा आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहे. तर अशी एक एक जी आपण 21 दुर्वा म्हणून एक गड्डी होते, तशी आपल्याला 11 किंवा 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि तो बंच दुर्वांचा 11 किंवा 21 घ्यायचा आहे आणि स्तोत्र म्हणायचं आहे किंवा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. प्रणम्य शिरसा देव 11 वेळेस म्हणायचं आहे किंवा अथर्वशीर्ष 11 वेळेस म्हणायचं आहे आणि त्या दुर्वांना हळद कुंकू लावून आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी. तर मुलांच्या हातून तुम्ही ही सेवा नक्की करून घ्या. उद्या अभिषेक झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू गुलाल अक्षदा अर्पण केल्याच्या नंतर दुर्वांचा उपाय नक्की करायचा आहे. तर देठ हे दुर्वांचे देठ हे गणपती बाप्पांकडे असले पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही मुलांच्या हातून हा दुर्वांचा उपाय करून घ्या. आणि जर तुमचे मुलं दूर कुठे असतील तर तुम्ही स्वतः हा उपाय केला तरी चालतो. आणि साठी तुम्ही तुमच्या जी काही इच्छा असेल ती तुम्ही गणपती बाप्पाला हात जोडून तुम्ही ती इच्छा तुमची बोलून दाखवायची आहे. आणि तुम्हाला जर का अडचण असेल, काही अडचण असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता किंवा तुम्ही आजकाल मोबाईलवरती किंवा मोबाईलवरती तुम्ही अथर्वशीर्ष ऐकू शकता. तर हे सर्व झाल्याच्या नंतर संध्याकाळी खोबऱ्याचा आणि कापुराचा एक उपाय करायचा आहे. तर खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्यामध्ये कापूर टाकायचा आहे आणि तो कापूर जळत असताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे किंवा 21 वेळेस हा जप करायचा आहे. आपल्याला कापूर आणि खोबऱ्याचा उपाय करायचा आहे. तर खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये कापूर टाकायचा आहे आणि तो कापूर जळत असताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, परत एकदा मी मंत्र सांगते, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 21 वेळेस जप करायचा आहे आणि तो कापूर तसाच जळू द्यायचा आहे आणि अर्थातच दुसऱ्या दिवशी तो खोबऱ्याचा तुकडा आपल्याला विसर्जित करून द्यायचा आहे. तर ही सेवा अत्यंत प्रभावी आहे, तुम्ही ही सेवा नक्की करून बघा, इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आणि अथर्व शीर्षाचं तुमच्याच्याने शक्य झालं तेवढं पठण तुम्ही संकट चतुर्थीच्या दिवशी, कुठल्याही संकट चतुर्थीच्या दिवशी अथर्व शीर्षाचं पठण हे तुम्ही नक्की करा. आणि जर कुणाला असं वाटत असेल की आपल्या मनातील पूर्ण इच्छा मनोकामना पूर्ण व्हायला हव्या तर तुम्ही 21 दुर्वांचा जुड्यांचा उपाय हा नक्की करून बघा. आणि तुमच्याच्याने जेवढं शक्य झालं तेवढं या दिवशी गणेश तत्व हे खूप ब्रह्मांडामध्ये खूप संचारित झालेलं असते, त्यामुळे तुम्ही तुमच्याच्याने शक्य झालं तेवढी गणपतीची सेवा संकट चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. आणि संध्याकाळच्या वेळी तुम्ही गणपती संकट चतुर्थी तुमच्याकडे जर का पोथी असेल तर ती पोथीही प्रत्येक संकट चतुर्थीला वाचत चला. आणि त्यानंतर मोदक करायचे, मोदक गणपती बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, धूपदीप या दिवशी गणपती बाप्पाला ओवाळायचं. आवर्जून संकट चतुर्थीच्या दिवशी बनवायला हवेत, कारण गणपती बाप्पाला मोदक हे खूप आवडतात. आणि त्यानंतर आपल्याला गणपतीची आरती करायची आहे, दुर्वा वाहायच्या आहेत. तर हे सर्व उपाय आणि ह्या सर्व गोष्टी प्रत्येक संकट चतुर्थीला ह्या करायलाच हव्या आणि ही सेवा आपण संकष्टीला प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करायलाच हवी. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हा आवर्जून दाखवा आणि मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप देखील तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही नक्की करा. हा मंत्र देखील अत्यंत प्रभावी आहे, ही सेवा देखील अत्यंत प्रभावी आहे. तर प्रत्येक गोष्टी, प्रत्येक सेवा ही आणि प्रत्येक मंत्र हे प्रभावी असतातच, पण शक्ती हवी, आपली श्रद्धा हवी, त्यानुसार आपल्याला त्याचे फल प्राप्ती होत असते. त्यामुळे तुम्ही अत्यंत श्रद्धेने, अत्यंत एकनिष्ठेने आणि खूप पॉझिटिव्ह होऊन ह्या सर्व सेवा करा. तुमच्या इच्छा मनोकामना गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करेल. कुठलाही एक उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.